पाझर तलावाची बेकायदेशीररित्या भिंत फोडणाऱ्या इसमावर कायदेशीर कारवाई करण्याची शिंगवे ग्रामस्थांची मागणी. कारवाई न केल्यास जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणाचा ग्रामस्थांचा व शेतकऱ्यांचा इशारा. सांडव्याच्या भिंतीची तात्काळ दुरुस्ती करण्याची देखील ग्रामस्थांची मागणी. पाथर्डी तालुक्यातील शिंगवे केशव येथील ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या पाझर तलावाची सांडव्याची संरक्षण भिंत फोडणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिंगवे केशव ग्रामस्थांनी व स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. पाथर्डी येथील तहसीलदार यांच्याकडे देण्यात आलेल्या लेखी निवेदनाद्वारे शिंगवे ग्रामस्थांनी ही मागणी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील शिंगवे केशव येथे 1987 साली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पाझर तलावाची निर्मिती करण्यात आली आहे. या पाझर तलावात पावसाचे पाणी साचत असून नंतरच्या काळात वांबोरी चारीच्या माध्यमातून देखील या पाझर तलावात पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे या पाझर तलावाचा परिसरातील स्थानिक शेतकऱ्यांना मोठा फायदा होत असून शेतीच्या पाण्याचा मोठा प्रश्न या ठिकाणी मिटत असल्याचे दिसून येत आहे. असे असताना देखील 15 दिवसापूर्वी एका खाजगी इसमाने प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता जेसीबीच्या सहाय्याने सदर पाझर तलावाच्या सांडव्याची भिंत फोडून भुईसपाट केली आहे. त्यामुळे येत्या काळात सदर पाझर तलावात पावसाची अथवा वांबोरी चारीचे पाणी साचल्यास ते पाणी संरक्षक भिंत नसल्याने संपूर्णपणे वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे या परिसरातील शेतीच्या पाण्यापासून अनेक शेतकऱ्यांना वंचित राहावे लागण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाने ज्या हेतूने या पाझर तलावाची उभारणी केली होती त्याला संबंधित इसमाने केराची टोपली दाखवून बेकायदेशीरपणे सांडव्याची भिंत फोडण्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अशा विघ्नसंतोषी इसमावर प्रशासनाने तात्काळ कायदेशीर कारवाई करावी अशी एकमुखी मागणी शिंगवे केशव येथील गुरुदत्त शेतकरी कल्याणकारी संस्थेचे अध्यक्ष उद्धव डमाळे, सचिव बलभीम ससे यांच्यासह सुभाष पायमोळे, लक्ष्मण घोरपडे, सोपान घोरपडे, अंबादास घोरपडे, संतोष वाघ, गणेश घोरपडे, अर्जुन घोरपडे, प्रताप घोरपडे, मनोज घोरपडे, बाबासाहेब घोरपडे, दत्तात्रय घोरपडे, नामदेव आव्हाड, सारंगधर रणसिंग, ज्योती घोरपडे, शिवाजी घोरपडे, कानिप घोरपडे, लहुदास गाडेकर, दत्तू घोरपडे, मनीषा पायमोडे, पद्मावती ससे, विठ्ठल घोरपडे, अंबादास बोंगाणे, भाऊसाहेब घोरपडे, सोपान भवार, किरण शेलार, एकनाथ घोरपडे, प्रमोद गाडेकर, किसन आव्हाड, सुभाष घोरपडे, तुकाराम ससे, अण्णासाहेब घोरपडे, बाळासाहेब गाडेकर, विजय घोरपडे, नवनाथ ससे, उद्धव घोरपडे, आशाबाई घोरपडे, Sandeep Ghorpade, Santosh Ghorpade, Nitin Ghorpade, Yogesh Sase, Pandurang Ghorpade, Dnyandev Ghorpade, Devidas Ghorpade, Yogesh Ransing, Ranjit Gadekar, Mahesh Ghorpade, Dadasaheb Awhad, Bhagwat Bongane, Sambhaji Shirke, Govind Ransing, Vijay Paymode, Ramdas Ransing आदींसह शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. ज्या खाजगी इस्माने पाझर तलावाच्या सांडव्याची संरक्षक भिंत फोडली आहे, त्याच इस्माने यापूर्वी देखील सदर तलावाच्या भिंतीची तोडफोड केली होती. त्यावेळी देखील पाझर तलावातील लाखो लिटर पाणी वाया गेले होते. त्या संदर्भात देखील स्थानिक शेतकऱ्यांनी जिल्हा जलसंधारण अधिकारी, लघु पाटबंधारे विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली होती. परंतु त्यावेळी प्रशासनाने त्याची गंभीरपणे दखल घेऊन कोणतीही ठोस कारवाई न केल्यानेच सदर इस्माचे मनोबल वाढून पुन्हा एकदा हा बेकायदेशीर प्रकार करण्याचा अट्टहास या बेकायदेशीर इस्माने केल्याचे स्थानिक शेतकऱ्यांनी म्हटले आहे. सदर खाजगी इस्माने फोडलेल्या संरक्षक भिंतीची लवकरात लवकर दुरुस्ती करावी, जेणेकरून येत्या काळात शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागणार नाही. तसेच वेळोवेळी तक्रारी करून देखील प्रशासन ठोस कारवाई करत नसल्याने शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीला प्रशासन कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे येत्या 15 दिवसात संबंधितावर कारवाई न झाल्यास सर्व शेतकरी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करतील, असा इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे. Maharashtra all in one, Ahilyanagar.